नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि babaiet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेली लाडकी बहीण योजना आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत भरपूर प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणात फॉर्म भरण्यात आले होते. तर मित्रांनो, या योजनेच्या अनुषंगाने भरण्यात आलेल्या फॉर्मचं आतापर्यंत व्हेरिफिकेशन झालेलं आहे. जवळपास 1 कोटीपर्यंत आता फॉर्म चेकअप झालेले आहेत आणि मित्रांनो, जवळपास 40 लाखापर्यंत फॉर्म हे चेकअप व्हायचे बाकी आहेत आणि चेकअप केल्याच्या नंतर अशा युजर्सना आता पेमेंट देखील येणार आहे. तर मित्रांनो, पेमेंट कधी येणार, तसेच पेमेंट येण्यासाठी तुमचा फॉर्म मंजूर झाला म्हणजे तुम्हाला पेमेंट येणार का किंवा काही दुसऱ्याही गोष्टी आहेत, त्या गोष्टी आपल्याला लक्षात घ्याव्या लागतील. तर तुमचा फॉर्म मंजूर झाला म्हणजे तुम्हाला पेमेंट येणार असं नाही मित्रांनो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तसेच मित्रांनो, तुम्ही जर ते काम केलं नाही तर तुम्हाला बहीण लाडकी योजनेचं पेमेंट मिळणार नाही. त्यासाठी मित्रांनो, सर्वप्रथम तुमचा जर फॉर्म मंजूर झाला असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात आणि अशा युजरना आता पेमेंट येणार आहे. तर मित्रांनो, तुमचा जर फॉर्म या योजनेसाठी पात्र झाला असेल तर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या आधार कार्डला बँक लिंक आहे की नाही ते चेक करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरतेवेळेस कोणतं पण पासबुक दिला असेल तरी सुद्धा तुमच्या ज्या खात्याला आधार लिंक असेल त्याच खात्यामध्ये या योजनेचं पेमेंट पडणार आहे. तर मित्रांनो, तुमच्या कोणत्या बँक खात्याला आधार लिंक आहे हे चेक करण्यासाठी तुम्हाला ते कसं चेक करायचं या व्हिडिओची लिंक आपण आय बटनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सविस्तर व्हिडिओ पाहून तुमच्या कोणत्या खात्याला बँक अकाउंट लिंक आहे ते चेक करू शकता. जर तुमच्या कोणत्याच खात्याला आधार लिंक नसेल तर तुम्हाला या योजनेचं पेमेंट मिळणार नाही. तसेच मित्रांनो, या योजनेचं पेमेंट कधी मिळणार आहे त्याची माहिती आपण पाहूयात. तर त्यासाठी मित्रांनो, या योजनेच्या पेमेंटसाठी अगोदर 19 तारीख जाहीर करण्यात आली होती, परंतु आज नवीन अपडेटनुसार शासनाच्या माध्यमातून बहीण लाडकी योजनेचं पेमेंट हे 17 तारखेला महिलांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. तर आतापर्यंत ज्या महिलांचे या योजनेच्या अंतर्गत फॉर्म पात्र झाले असतील अशा महिलांना 17 तारखेला त्यांच्या बँक अकाउंटवर पहिला हप्ता म्हणजेच 1,500 रुपये मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले तसेच ज्यांचे फॉर्म अजून देखील भरायचे राहिले अशा युजरनी काय करायचं? तर मित्रांनो, अशा युजर्सना फॉर्म भरण्यासाठी वेबसाईट देण्यात आलेली आहे, परंतु मित्रांनो, वेबसाईटला वारंवार प्रॉब्लेम येत आहेत. तसेच मित्रांनो, अगोदर आपण नारी शक्ती या ॲपच्या माध्यमातून फॉर्म भरले होते, परंतु आता नारी शक्ती ॲपच्या माध्यमातून सुद्धा फॉर्म भरता येत नाही आहेत. त्यासाठी शासनाच्या माध्यमातून नारी शक्ती ॲपमधून फॉर्म भरणे तात्पुरतं बंद करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, नारी शक्ती ॲपच्या माध्यमातून फॉर्म कधी भरणं चालू होणार आहे, तसेच रिजेक्ट झालेल्या लाभार्थींना कधीपर्यंत फॉर्म भरता येणार आहेत याची सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.